Mumbai जाम करणे आमच्यासाठी अवघड नाही, ओबीसीतून आरक्षण दिल्यास आम्ही मुंबईत येऊ, छगन भुजबळांचा थेट इशारा. राज्यात एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं मुंबईत दाखल झाले आहेत. कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मराठा समाजाची आहे, तर दुसरीकडे ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये असं म्हणत ओबीसी नेते एकवटलेले आहेत. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात राज्यातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीनंतर आज छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की सरकारला इशारा दिलेला आहे, मराठा आंदोलकांनी मुंबई जाम केली आहे, आम्ही सुद्धा मुंबई जाम करू शकतो. मुंबई जाम करणं आमच्यासाठी कठीण नाही असंही भुजबळ यांनी म्हटलंय. ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हैदराबाद गॅझेटचा आधार घेत आहेत, परंतु त्यात देखील मराठा आणि कुणबी वेगळे दाखवलेले आहेत. यावेळी एकोणीसशे एकवीस साली दोन लाख मराठा तिथे होते तर तेहतीस हजार कुणबी होते. devendrafadnavis असोत की शरद पवार, पन्नास टक्क्याच्या आत कोणीही आरक्षण देऊ शकत नाही. मराठा समाज आर्थिक माग सामाजिक मागास नाही तरी देखील आरक्षणाची मागणी करतो आहे. E W S, S E B C तसेच ओपन आणि ओ बी सी अशा चार आरक्षणाचा फायदा घेत आहेत असं म्हणत छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही असं म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री यांनी शब्द दिलेला आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही. मी कुणबी आणि मराठा वेगळं असल्याचे दाखले दिलेले आहेत, परंतु मुंबई जाम करणे आमच्यासाठी अवघड नाही. जर तुम्ही निर्णय घेतला तर आम्हाला देखील मुंबईला यावं लागेल असं म्हणत छगन भुजबळ यांनी ओबीसी आंदोलकांच्या वतीने मुंबई जाम करण्याचा इशारा दिला आहे. उद्यापासून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण नको ही भूमिका घेऊन राज्यभर आंदोलने केली जातील आणि निवेदन देखील दिलं जाईल असंही भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi.